राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांच्या कुटुंबियांबाबत आमदार गोपीचंद पडळकर यांनी अवमानकारक वक्तव्य केलंय. या प्रकरणी आमदार पडळकर यांच्यावर कारवाई करावी या मागणीचं निवेदन कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांना राष्ट्रवादी पक्ष आणि इंडिया आघाडीच्या वतीनं देण्यात आलं. आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. त्याचे पडसाद ठिकठिकाणी उमटत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं आमदार पडळकर यांचा निषेध करत कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देण्यात आलं. अर्वाच्य आणि अशोभनीय भाषा वापरणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील, राजे बँकेचे उपाध्यक्ष उमेश सावंत, शिवानंद माळी, संचालक सुशांत कालेकर, उद्योजक सुधाकर सुळकुडे, अशोक शिरोळे, इंद्रजित घाटगे, प्रमोद कदम, प्रदीप खोत, हिदायत नायकोडे, विनोद परीट, गणेश पाटील, नामदेव गुरव, दिग्विजय पाटील, जयदीप पाटील, अक्षय कांबळे उपस्थित होते.